ब्रह्माकुमारीज संस्थेच्या माजी मुख्य प्रशासिका दादी जानकीच्या स्मृतिदिवसानिमित्त वाहिली श्रद्धांजली. प्रज्ञापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय या विश्वप्रसिद्ध आध्यात्मिक संस्थेच्या माजी मुख्य प्रशासिका यांच्या पाचव्या स्मृतिदिनानिमित्त गुरुवारी सकाळी आठ वाजता स्थानिक ब्रह्मकुमारी सेवा केंद्राच्या संचालिका ब्रह्मकुमारी ज्योती दिदी यांच्या मार्गदर्शनाखाली दादींना श्रद्धांजली अर्पण करण्यात आलेली आहे. ब्रह्मकुमारी ज्योती दिदींनी दादी जानकीच्या आध्यात्मिक जीवनावर प्रकाश टाकताना म्हटलं की दादी जानकी ही जगातील सर्वात पहिली महिला ज्यांना संयुक्त राज्य अमेरिकेतल्या टेक्सास मेडिकल अँड सायन्स इन्स्टिट्यूटच्या शास्त्रज्ञांनी चाचणी केल्यानंतर दादींना Most Stable Mind of the World Woman या पुरस्कारानं सन्मानित केले. दादी जानकींनी भारताच्या स्वच्छता दूत म्हणून संपूर्ण देशात मन व तनांनी पवित्र राहण्याची प्रेरणा दिली. त्यांनी आपल्या आध्यात्मिक जीवनात ओम शांतीचा मंत्र आत्मसात करून आपल्या एकशे चार वर्षाच्या आयुष्यात शांती, सद्भाव व चारित्र्य निर्मितीचा संदेश दिला. दादींनी मेडिटेशनमध्ये आत्मचेतना अनुभूतीतून वास्तविक व अविनाशी ओळख प्रस्थापित केली, जी सर्व आध्यात्मिक प्राप्तीचा स्रोत सिद्ध झाली. रिसोड सेवा केंद्राच्या संचालिका ब्रह्मकुमारी ज्योती दिदीसह गीता दिदी, वंदना दिदी व ज्ञानार्थी भाऊ बहिणींच्या दादींच्या प्रतिमेला पुष्प वाहून श्रद्धांजली अर्पण केली. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.